तर नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एक व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे panvel तालुक्यामध्ये असणारा कर्नाळा किल्ला आहे, तो बघायला आलो आहे आपण. कर्नाळा किल्ल्यात खाली एंट्री केली, पर पर्सन 60 रुपीज चार्जेस आहे वरती एंट्री करणार, कारण की खाली कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे, त्याच्यामुळे इथे एंट्री फीज वगैरे चार्ज करतात. सो आज आपल्याबरोबर ना एकदा प्रथमेश आणि विष्णू आहे, मागच्या ट्रेकमध्ये होते सगळेजण. हे पूर्ण पक्षी अभयारण्य आहे, ते बघून इथनंच आपल्याला वरती जायला रस्ता आहे इकडनं सरळ वरती. आता वाजलेत 8 आणि 8 वाजता एंट्री चालू केली आहे आणि तिकीट द्यायला वगैरे सुरुवात होती 7-7:30 वाजता, टायमानुसार अवेलेबिलिटी आहे. आणि जर तुम्ही कॅमेरा घेऊन येत असाल तर 175 रुपये चार्जेस आहे. पार्किंगचे 50 रुपये वगैरे घेतात, बाईक पार्किंग, कार पार्किंग वगैरेचं. सो असा काहीसा रस्ता आहे वरती जाण्यासाठी. आज आपल्यासोबत प्रथमेश आहे आणि विष्णू आहे. आम्ही तिघेजण आज सकाळ सकाळी उठून ट्रेकला आलोय आणि भन्नाट असे वातावरण आहे, सकाळ सकाळी थंडीचं वातावरण आहे, लय भारी वाटतंय. आणि तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे आणि I hope तुमचा सपोर्ट मला लागणार आहे. नेहमीच हर व्हिडिओला लागत आला तसा ह्याच व्हिडिओला ह्या चॅनलला लागत येणार आहे. सो नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि गडाची माहिती, किल्ल्याची माहिती वरती गेल्यावरती सांगतो. जाता जाता असा सुंदर रस्ता बनवला आहे, सुंदर आहे आणि तेवढाच हार्ड पण आहे. आता वरती जाताना बघूयात कसं वाटतंय. जाता आता दमतोय की तीन काय नाही बघू. असा वरती जायला रस्ता आहे. चल जाएंगे ऊपर में.
रस्ता बरोबर बांधलाय.
असा पूर्ण रस्ता काढलाय. असं ना दगडी दगडीमध्ये येतात ना हे पॅचवाले, बॉडी जमायला सुरुवात होते लगेच. आता पहिल्या पॅचवरती आणि पहिल्या टप्प्यावरती येऊन पोहोचू आपण. इथे सेकंड टप्पा पुढे, आणि त्या साईडला तिकडे कर्नाळा किल्ला आहे, हे बघा तिकडे एक नंबर वाटते.
एक टप्पा तर क्रॉस झाला आणि आता दुसऱ्या टप्प्यावर जायचं आहे. आता ही पूर्ण वरती खडी चढाई आहे, ही चढाई करून नंतर वरती जायचं आहे. तर चला, आज प्रथमेश आहे आणि विष्णू आहे सोबत, आम्ही तिघेजण ट्रेक करतोय. आताच नवीन वर्षाच्या ह्या ट्रेक चालू झाल्यात. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या मित्रांबरोबर बघायला भेटतील आणि गडकिल्ल्यांचा पौराणिक वास्तूंचा इतिहास तुम्हाला समजेल माझ्या व्हिडिओमार्फत, कारण की मी माझ्या व्हिडिओ नुसत्याच बनवत नाही तर गडाची माहितीही देतो. तर चला, आणि खाली एंट्री केली ना त्यावेळेस जर आपल्याकडे प्लास्टिकची वगैरे काय बॅग असतील ना तर त्याचं डिपॉझिट ठेवून घेतात 100 रुपये. खाली जर त्या प्लास्टिकच्या रफ पेपर घेऊन गेले ना तर ते डिपॉझिट रिटर्न देतात. सो ही चांगली कल्पना आहे गडावरती कचरा न होऊन देण्याची. सुंदर, आवडली ही कल्पना. तर आता इथून वरती पुन्हा एकदा कठीण पॅच चालू झाला. खाली नॉर्मल वाटत होतं, मग मला माहिती आहे वरती जायला हार्डच पॅच आहे. हे बघा पाठी इकडं इथूनच वरती जायचं या दगडांमधून मार्ग काढत काढत. आणि आता बघू वरती इकडनं कसं जायला कसं भेटतं ते. चला, आराम आरामात आस्ते आस्ते जायचंय, काही एक घाई नाही आहे. आज रविवारचा दिवस आहे, थोडीफार गर्दी होणारच आहे कारण विकेंड आहे. आपण पण विकेंडला बाहेर निघतो, तसे सगळेच विकेंडला बाहेर निघतात. पण काही काही जे डोमकावळे असतात ना ते घाण करणारे असतात, ते करतात घाण. त्याच्यामुळं गडाचं पावित्र्य राखायला हवं आणि सुरुवात आपल्यापासून करायची. आता खालून इथे येऊन पोचलो, विष्णू प्रथमेश आहे आणि इथे पुढे नागेश पॉईंट आहे, जो की दुसरा टप्पा समजला जातो. चला नागेश पॉईंटवरून सनराईज दाखवतो. सनराईज ऑलरेडी झालेला आहे. आणि हा दुसरा रस्ता आहे कर्नाळा किल्ल्याकडून कर्नाळा किल्ल्याला जाण्यासाठी इकडनं. आणि आपण आलो आहे मागच्या साईडने, जो की कर्नाळा पक्षी अभयारण्यामधून. आणि जो दुसरा रस्ता आहे ना तो इकडनं डोंगर दऱ्यातून कपाऱ्यातून शिरडोन गाव आहे तिथून वरती यायला रस्ता आहे, त्या साईडचा हा रस्ता आहे. आणि ते कर्नाळा किल्ल्याची पाटी दिसते, इकडनं आपल्याला वरती जायचं आहे. ते माकडं खूप जास्त आहे, त्याच्यामुळं आपल्याबरोबर ज्या काही पदार्थ बॅग वगैरे आणत असाल ना त्या नीट ठेवा, कारण की माकडं कसे आहेत हल्ला करतात. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचं गाव म्हणजे शिरडोन गाव.
त्यांचा भारतीय लढ्यामध्ये म्हणजे भारतीय मुक्तीसंग्रामामध्ये खूप मोठा आणि मोलाचा वाटा आहे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके. त्यांचाही वाडा आहे खाली, तो एक दिवस नक्कीच एक्सप्लोअर करूया. इकडंच या डोंगरावरून खाली जाऊन मागच्या साईडला शिरडोन गाव आहे, तिकडेच आहे. एक दिवस नक्कीच एक्सप्लोअर करेल. तर अशा पद्धतीने इकडनं चालत आल्यानंतर आपल्याला याच जंगलातून पुढे गेल्यानंतर जो कर्नाळा किल्ल्याचा सुळका आहे ना, तो सुळका दिसतो, नजरेस पडतो. आणि त्यानंतर एवढं भारी वाटतं ना, म्हणजे वरती येतपर्यंत जेवढा दम लागला, मांड्या बिंड्या दुखायला लागल्या ना, ते आपण विसरतो माणूस. आणि वरती गेल्यावर ना दम बिम लागतच नाही, एकदम असा रिलॅक्सेशन होतं. आणि कर्नाळा किल्ल्याचा सुळका बघायचा तुम्हाला, कर्नाळा किल्ल्याचा तटबंदी बघायची, तर ही बघा माझ्या पाठी कर्नाळा किल्ल्याची तटबंदी, कर्नाळा किल्ल्याचा जो मेन सुळका आहे तो, आणि कर्नाळा किल्ल्याची अजून पाठीमागे तटबंदी आहे ती तुम्हाला दाखवतो. कर्नाळा किल्ल्यावरती पाण्याची टाकी आहे, पिण्याचे पाणी आहे वरती, ते गेल्यावरती दाखवतो. सो जाऊयात वरती. आता इथे देवीचं मंदिर आहे, ते देवीचं मंदिर बघूयात आणि त्यानंतर वरती चढायला सुरुवात होते. आता मेन ह्या पठारावरून आपल्याला चालत जायचं आहे. माझा जन्म जुन्नर तालुक्यात निमगाव हे गाव आहे, त्या गावामध्ये जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला जुन्नर शिवनेरी या किल्ल्यावरती, आणि तोच माझा जिल्हा आहे आणि गर्व आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा. सो रायगडकर आणि आपले बेळगावकर मंडळी आपल्यासोबत आहे. हे आहेत बेळगावचे आणि हे आहेत रायगडचे, रायगडकर. सो चला, जुन्नरकर, रायगडकर, बेळगावमधील विजापूर हे गाव आहे, तिकडे पण महाराजांनी स्वारी केलेली. बेळगावमधला किल्ला आहे मोठा, त्या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक उभं केलेलं आहे. तर रायगड आणि जुन्नर, रायगडला छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे Rajgad, स्वराज्याची राजधानी, दुसरी राजधानी, आणि जुन्नर शिवनेरी आपल्या महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला. असे दोन जिल्ह्यातले मित्र सोबत ट्रेक करतायत नेहमी, हर टाईम हर वेळेस. चला, जसं काही तर मैत्रीचं नातं खूप वेगळंच असतं आणि मित्रांबरोबर खरी ट्रेक करायची मजा आहे ना ती इतर कशामध्येच नाही आहे. तर गडाच्या पायथ्यावरती आल्यावरती इथे देवीचं मंदिर दिसतं, हे मातेचं मंदिर आहे आणि शिळा वगैरे आहे, हनुमानाचे मंदिर आहे. तर या गड्यावरती ही सूचना फलक लावलेला आहे आणि आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा छोटासा इथे फोटो दिसतो, वासुदेव बळवंत फडके. आणि शिवाई मातेचं मंदिर आहे. पाटणं मंदिराच्या, देवीच्या मंदिराच्या इथून आल्यानंतर आपल्याला असंच वरती चढत यायचं, साईडनेच रस्त्यावरती जायला. आणि इथे एक गडाचं प्रवेशद्वार लागतं, जे की आता भग्न अवस्थेत आहे. म्हणजे आता गडाची तटबंदी पूर्ण कोसळलेली आहे. आणि भारतीय पुरातत्व खात्याने अशा गड किल्ल्यांकडे, अशा पौराणिक वास्तूकडे लक्ष द्यायला हवं. मी हर टाईम सांगत असतो, हे माझं सांगायचं कर्तव्य आहे.
तर नक्कीच याच्याकडे लक्ष द्यायला हवं. आणि हा गडाचा पहिला द्वार लागतो इथे, हे बघा इथे गडाचा पहिलं द्वार लागतं, म्हणजे जेणेकरून असं त्या काळात आपण जज करू शकतो किंवा विचार करू शकतो की या किल्ल्याची तटबंदी केवढी मोठी असेल आणि या किल्ल्याचं महत्त्व किती असेल. तर आता जाऊयात वरती, आपल्या तटबंदी दिसते, खालून वरती चालत आलो इथपर्यंत, या रेलिंग क्रॉस करून आलोय. आणि पूर्ण कोकण कोस्टल राईड करायची असेल तर याच रस्त्याने आपल्याला मुंबई गोवा महामार्ग इकडनंच जाता येतं. पण मधी ना रस्त्याची एकदम बेकारच अवस्था आहे, कोणी जाऊच नाही, <laughs> तिकडनं दुसरा रोड चूज करावा, कारण की जो कोणी मणक्याचा त्रास असेल ना तो मणका हातातच घेऊन घरी जाईन वाटतंय, असा रस्त्याची अवस्था आहे. तर चला सो चला जाऊयात वरती पटापट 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 पटापट. पब्लिक यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळं पटापट पटापट गड आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे, कारण की गडावरती गर्दी झाल्यावर काय नाही कामाचं. हा पहिला द्वार आहे इथे, थोडंफार स्ट्रक्चर केलंय तिथे बनलंय. सो खूप प्रिकॉशन घेऊन वरती चढायचे. सो आलो आता आपण गडाच्या इथे. सो इकडनं आपल्याला पाठीमागे गडावरती असणार पाण्याचं टाकं लागतं आणि इकडनं महाद्वार आहे. इथे आपल्याला गडाचं मोठं आणि महाद्वार आपल्याला दिसतं बघायला. तर इकडे दरवाजे वगैरे आहे आणि ह्या स्ट्रक्चर बघा, गडाचं सुस्थितीमध्ये स्ट्रक्चर आहे, पण थोडंफार बुरुज वगैरे आहेत तर ते ढासळलेत आणि गडावरती असं वडाचे वगैरे झाडं उगलेले आहेत, त्याच्यामुळे बुरुज जास्त ढासळलेत. पण असं सुंदर स्ट्रक्चर हे बघा, गडाची तटबंदी, हे गडाचं महाद्वार, इथे शिल्प असावं, शिरप शिल्प वगैरे असतं गणपतीचं, गजपूर मूर्तीचं वगैरे इथे शिल्प असतं, ते नाहीये, पण पलीकडच्या साईडने शिल्प असावीत त्या साईडच्या महाद्वारावरती, ते बघूयात. आणि इथे सुंदर हे स्ट्रक्चर आहे. सो असं सुंदर स्ट्रक्चर आहे इथे. तर हे बघा गडावरती आहेत ते मेन दरवाजे दोन आपल्याला इथे दरवाजे, आता हे सह्याद्री प्रतिष्ठाने बसवलेले दरवाजे येतो. सो इकडनं असं वरती जायला सुंदर नक्षीकाम आहे आणि वरती जायला असं शांत आणि सुंदर वातावरण आहे. सो इकडनं असं वरती जाऊयात आणि छान स्ट्रक्चर एक्सप्लोर करूयात. सो चला ये सर. तो इकडे पुढे आल्यानंतर कर्नाळा किल्ल्याचा मोठा सुळका दिसतो. इकडे गडाचे राजवाडा टाईप अवशेष आहे. या साईडला इकडे ना, इकडे गडाची तटबंदी, भगवा ध्वज वगैरे दिसतो. ही तटबंदी आहे पूर्ण आणि खाली असा सुंदर नजारा आहे. तो नजारा इकडचा मस्त आहे. त्या सुळक्याकडे जाणार आहे, पाण्याच्या टाक्या वगैरे बघणार आहे. म्हणजे हे राजवाड्याचे अवशेष दिसतात. इथे आपण आतमध्ये जाऊयात, कारण की या स्ट्रक्चरवरून बघून आपल्याला राजवाड्याचे अवशेष दिसतात. या त्या काळामध्ये इथे दरबार वगैरे भरत असावा असं वाटतं, किंवा दुसरंही काही असेल हे समजू शकत नाही. आणि या वाड्याच्या अवशेषामध्ये हा पूर्ण वाड्याचा पूर्ण अवशेष दिसतो. हे बघा, वरती छत वगैरेचा स्ट्रक्चर दिसतं, पण सुस्थितीमध्ये नाही, पडलेल्या स्थितीमध्ये. इकडनं एक दरवाजाची एंट्री ह्या साईडने एक दिसते आणि इकडं पूर्ण बंद दिसते, म्हणजे आपले घर कसं असतं त्या टाईप बंद दिसते, म्हणजे राजवाड्याचे अवशेष असावे. आणि इकडच्या साईडनी पाटेच इकडे एक दरवाजा आहे. सो ह्या दरवाजात आता बाहेर पडूयात आणि स्ट्रक्चर बघू. चला, इकडनं येताना जरा सांभाळून या. आणि ह्याच दरवाजाच्या पुढच्या साईडला पण एक स्ट्रक्चर दिसतं. इथे पण काहीतरी असावं किंवा सदर भरत असावी या ठिकाणी. सो बघा, इकडे असं एक स्ट्रक्चर आहे, वाड्या टाईपच स्ट्रक्चर आहे इथे पण, म्हणजे ह्या वाड्यालाच खेटून हा वाडाही असावा. इथे तटबंद दिसते, बुरुज दिसतो आणि इथे पूर्ण असे हे बघा, हे वाड्याचा अवशेष बोळाचा. हा, इथे पूर्ण पाण्याचे टाके आहेत. हे बघा, हे पूर्ण मोठं पाण्याचं टाक आहे, पण पाणी हे काय पिण्यायोग्य नाहीये, शेवाळ वगैरे आलं इकडे. तर या साईडला पाठी ते गडाची तटबंदी हे बघा इकडे अथांग परिसर. हे बघा इकडे पूर्ण दरी. जर पाणी भरताना बुडबुड्या जर आल्या साफ करताना तर ते पाणी पिण्यायोग्य आहे. हे बघा, पूर्ण क्लिअर पाणी आहे. सो असं पाणी पिलोय मी. आता इकडनं तिकडे जायचा टास्क आहे, तो कम्प्लीट करायचा. पाण्याचे टाके वगैरे दिसतात. काय काय पाणी पिण्यायोग्य असतं आणि काय काय पाणी पिण्यायोग्य नसतं. जर पिण्यायोग्य पाणी कसं ओळखायचं, तर गडाच्या पाण्यावरती म्हणजे पाण्याच्या टाक्यामध्ये गेलं ना तर पाणी साफ करायचं आधी बॉटलने असं असं, आणि बॉटल डायरेक्ट बुडवायची. जर बुडबुड्या निघल्या तर ते पाणी पिण्यायोग्य असतं. तर आम्ही पाणी बॉटल भरून घेतली आणि पाणी पिलो, टेस्ट एकदम भारी. गडावरती आल्यावरती हे पाणी पिशाल ना तर अमृत, स्वर्गाची अनुभूती भेटते आणि अमृत आहे खरंच हे गडावरचं. सो चला आता इकडनंच जायचं आहे आपल्याला त्या पलीकडच्या साईडला. इकडे एक तटबंदी वगैरे, म्हणजे गडाचा शेवटचा लास्ट पोर्शन आहे ते, त्या बुरुजावरती जायचं आहे इकडनं. सो ह्या बुरुज इथे छोटासा दरवाजा आहे, इकडे पूर्ण लास्ट आणि एंड टोक आहे, त्या टोकाकडे जाऊ, नंतर थोडा वेळ बसू आणि नंतर गड उतरवायला सुरुवात करू. तर हे छोटंसं स्ट्रक्चर आहे आणि छोटासा दरवाजा आहे, हा द्वार आहे, म्हणजे दरवाजाच आहे किल्ल्यावरती. आणि असं आलो खाली आणि दिसतो.
हर हर महादेव! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. इथे एक प्रवेशद्वार आपल्याला बघायला भेटतं, हे वालं. तो चला या प्रवेशद्वार, आणि या प्रवेशद्वारास आपल्याला निदर्शनास येतं की इथे त्या काळामध्ये दरवाजा असावा. दरवाजा असेल तर इथे ओंडके लावायला जागा आहे. हे बघा, खोबणे आपल्याला दिसतात आणि इकडनं आपल्याला पुढच्या पॉईंटवरती जायचं आहे. चला चला पुढे. तर या महाद्वारावरती म्हणजे आपण इकडचा जो लास्ट पॉईंट आहे ना, लास्ट पॉईंटच्या इथे महाद्वार आहे. महाद्वारावरती दोन्ही ठिकाणी पण शरभशिल्प आहेत. हे बघा, हे एक शरभशिल्प, हे एक शरभशिल्प. तर मंडळी, कर्नाळा किल्ल्याची जी ट्रेक होती ती मी आपणासपर्यंत पोहोचवली आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि कर्नाळा किल्ल्याची माहिती कशी वाटली नक्की एकदा व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की कशी वाटली व्हिडिओ. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सगळे काळजी घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच दर आठवड्याला मी तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ टाकणार आहे, सो नक्की सबस्क्राईब करा.